श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journey with Shital Gunjal. आज मी माहेराला आलेली आहे आणि आल्या आल्याचे ना हे वाटावरच आंबा आहे गावरान ना. मला आल्याला लगेच पाड भेटला आणि मी तो खायला घेतला. गावरान आंबा खाण्याची वेगळी चव आहे. आता आहे ना गावरान आंब्याचे झाड आहेत ना शक्यतो कमी होत चाललेले आहेत. सगळेजण आहेत ना केशर आंबा असो नाही तर दुसरा तोतापुरी ही आंब्याची लागवड करतात आहेत. हा गावरान आंबा आहे ना, इथं कोय पडली असन आणि त्याचाच उगला होता आणि तोच आम्ही राखलेला आहे. पवायचं पवायचं नुसतं पार याड लावलंय माणसाला.
ये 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 वर नको हात काढू हा ना.
आई काय झालं?
खाली पाहू ना.
कोरोनात आहे ना एक काम झालं की आमची ना मुलं आहेत ना पोहायचे शिकले. त्या वर्षी शाळेला सुट्ट्या होत्या आणि विहिरी पण आहेत ना गच्च भरल्या होत्या. पहिलाच पाऊस झाला आणि प्रदूषण पण नव्हतं, त्यामुळे ना पाऊस लवकर झाला आणि लय झाला. मग मुलांना काहीच कामं नव्हते. मग आम्ही आहेत ना सगळेजण आहेत ना मुलांना पोहायला घेऊन जात होतो. आणि आता पाऊस पडला आहे, विहिरी पण गच भरल्यात. मग मुलांचं असं होतं की पाऊस पडला की आम्हाला लगेच पोहायला जायचं. थोडंसं ऊन पडलं होतं, म्हटलं मग चला मुलांना आहे ना पोहायला नेणं होईन. आणि मला पण मळाबाईच्या सवासणीला जायचं होतं. मग सवासणी होते ना, दोन्ही कामं होते. मग मी ना मुलांना घेऊन आले होते. ते पोहत होते एका बाजूला आणि आमच्या सवासणी पण चालल्या होत्या. आता माझ्या ह्या बहिणीचा मुलगा आहे ना आता विहिरीच्या काठाड्या उभं राहून आहे ना वरतून उडी मारणार आहे. तिथं धाडस एवढं वाढलेलं आहे की आता आपण पोहू शकतो. आणि ही पोहण्याची एक टेक्निक आहे ना आलीच पाहिजे. गावाला राहणं आणि पोहणं हे कोणाला सांगायची गरज नाही आहे. आम्हाला तर नाही पोहता येत, त्याच्यामुळे ना मी आमच्या मुलांना आणि सगळ्याच मुलांना आहे ना पोहायला शिकायचं सांगितलेलं आहे की जेणेकरून आहे ना कोणता वेळ काळ कधी येतो हे सांगू शकत नाही आणि पोहणे आलंच पाहिजे. आता मुली सगळ्या वरती आल्या होत्या आणि हा लेट आला, त्याच्यामुळे ना हा एकटाच पोहत होता. आणि आम्ही आता सवासणीला आलो होतो, तर आम्ही ना सवासणीमध्ये निवदा करताय ना एक पुरीचा निवद आणि एक चपातीचा निवद केला होता. आणि आमरसाचे सवासणी होते, त्याच्यामुळे ना दोन वेगवेगळे निवद होते. ज्यावेळेस पोळ्या करतो ना त्यावेळेस दोन्ही निवद एकच असतात. पण सगळं ठेवलं होतं, भात, भाजी, पुरी, वरण भात. आणि सगळ्याजणी आहेत ना मावल्याच्या देवाला आहेत ना म्हणजे पाया पडायला गेल्या होत्या.
मला मावलाय नाही येत, त्याच्यामुळे ना मी ही मळबाईचं ठाणं आहे इथंच थांबलेली आहे. आणि ज्यांना ज्यांना मावला आहेत ना ते तिथं पाया पडायला गेलेले आहेत. उमराचं झाड आहे, एका बाजूने ना पूर्ण पोखरलेलं आहे. बाजूचे मुळं आहेत ना जमिनीत आहेत आणि एक बाजू एकदम पोखरलेली, तरी पण आहे ना एवढं मोठं झाड झालेलं आहे हे उमराचं. आणि याच्या खालीच मळाबाईचं ठाणं आहे.
आम्ही लहान होतो ना तेव्हा ह्याच उंबराच्या झाडाखाली खेळायचो. मला 3 चुलते आहेत आणि मी एक म्हणल्यावर आम्ही ना एवढ्यांचे मुलं आहेत ना 10-15 मुलं तरी व्हायचे. आणि सगळे उंबराच्या झाडाखाली बाजूला आंब्याचं कवठाचं झाड राहायचं, त्याच्या खालीच खेळायचो. आणि उन्हाळ्याची सुट्टीला ना सगळे एकत्र यायचो. गावाला यायची ना वेगळीच मजा वाटायची. आणि आता मला आहे ना माझ्या घरी येऊपर्यंत आहे ना संध्याकाळ झाली होती. माझा दिवस असाच गेला. आणि संध्याकाळच्या वेळीच आहे ना एकदम पिवळं धमक आभाळ झालं होतं, लाल पिवळं. आणि पंजाबराव डख यांनी सांगितलं होतं की पिवळं आभाळ झालं ना तर 12 किंवा 48 तासात पाऊस येतो. पण आमच्या इथं असं होतं आहे की रोज संध्याकाळचं पिवळं आभाळ होणार आणि 8 ते 8:30च्या दरम्यान आहे ना धोधो पाऊस पडतो. आता आहे ना कव्हर होतं आहे काय माहिती.
मला जर माझी अशी जर्नी पाहायची असेल आणि असेच रानातले व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.